नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालमानसशास्त्र यावर आधारित पहिलाच प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. मॅकडुगल यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रवृत्तीचा समावेश होतो? तर पहिल्याच नंबरचा ऑप्शन करेक्ट आहे. तर स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. समाजनिष्ठ ही मॅकडुगल यांची मूलभूत सहज प्रवृत्ती आहे, ज्यामुळे व्यक्तीला समाजात राहण्याची, इतरांसोबत संपर्कात राहण्याची, एकटेपण टाळण्याची प्रेरणा मिळते. पुढचा प्रश्न आहे, प्रभुत्व पाठ्यांश पद्धती मांडताना अमेरिकन शिक्षण शास्त्रज्ञ डॅश डॅश यांनी कोणत्या गोष्टीचं ज्ञान संपादन करणे म्हणजे त्या गोष्टीविषयी अर्थपूर्ण जाणीव मनात निर्माण होणे, त्याविषयी अंतर्दृष्टीचा विकास होणे व परिणामी त्या गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणे असे प्रतिपादन केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन नंबरचा पर्याय करेक्ट आहे, हर्बर्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पियाजे यांनी मांडलेल्या मुलांच्या बोधात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये त्यांनी चार टप्पे सांगितलेले आहे. त्या टप्प्यातील मूर्त क्रियाकाळ अवस्था, ज्याला मूर्त तर्क अवस्था असेही म्हणतात, ती अवस्था ती विकास अवस्था साधारणपणे डॅश डॅश वर्ष वयापर्यंत असते. तर या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे, सात ते अकरा वर्ष वयापर्यंत असते. तर जीन पियाजे यांनी मुलांच्या बोधात्मक विकासाचे चार मुख्य टप्पे सांगितलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, तर प्रश्न आहे पुढचा, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात, त्यापैकी एक रसायनाचा परिणाम शरीराचा बांधा व आकारमान यावर होतो? तर ती आहे मस्तिष्क ग्रंथी, दोन नंबरचा पर्याय. मस्तिष्क ग्रंथी या ग्रंथीला मास्टर ग्रंथी असे सुद्धा म्हणतात. संबोधाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन डॅश डॅश वर्षाच्या वयापर्यंत भूत, वर्तमान व भविष्य यातील फरक मुलांना कळू लागतो. तर एक नंबरचा पर्याय, आठ ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलांचे कालबुद्धीचे अधिक स्पष्ट रूपाने विकास होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान कुमार अवस्थेचे वैशिष्ट्ये नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय दोन आहे, कुमार अवस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधाला पूरक असे असतात. तर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, कुमार अवस्था हा साधारणपणे बारा ते एकोणावीस वर्षाचा कालावधी असतो, जो बालपण आणि प्रौढत्वाचा मधला एक महत्त्वाचा आणि संक्रमणाचा टप्पा मानला जातो. या काळात मुलामुलीमध्ये मोठे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक बदल घडत असतात.
शैक्षणिक मानसशास्त्राच्या अध्यापनावर आधारित हा प्रश्न आहे. मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतीपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादाविषयी खालील काही विधाने दिलेले आहेत, त्यापैकी कोणते विधान असत्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, एक नंबरचा पर्याय आपला करेक्ट आन्सर आहे. या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून जरूर जरूर तर फेरफार करणे शक्य होते. स्पष्टीकरण दिलेले आहे. प्रायोगिक पद्धत ही मानसशास्त्रातील सर्वात वैज्ञानिक आणि नियंत्रित अभ्यास पद्धती मानली जाते. यामध्ये संशोधक एक किंवा अधिक चलावर नियंत्रण ठेवून दुसऱ्या चलावर होणारा परिणाम अभ्यासतो. मात्र या पद्धतीला काही मर्यादा देखील आहेत. आता अध्यापन पद्धतीमधील एक क्वेश्चन आहे. समिष्टवादी संप्रदायाने अवबोधाच्या क्षेत्रात विशेष कार्य केले आहे. पुढीलपैकी कोणते विधान या संप्रदायाचे वैशिष्ट्ये नाहीत? तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय नंबर फोर्थ आहे, वस्तूच्या निरनिराळ्या भागाचा अवबोध स्वतंत्रपणे होऊन नंतर त्याचे संघटन व्यक्तीकडून केले जाते. तर हा ॲन्सर आहे चार नंबरचा पर्याय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. व्यक्ती विशिष्ट परिस्थितीत एक पद्धतीने यश मिळाल्याचा अनुभव घेतल्यावर तादृश्य अशा दुसऱ्या परिस्थितीतही यश देणारी तीच पद्धती अवलंबितो, हे थॉर्नडाईक यांच्या डॅश डॅश उपपत्तीद्वारे सिद्ध झाले आहे. तर एक नंबरचा पर्याय आपला करेक्ट आन्सर आहे, चेतक प्रतिचार उपपत्ती. तर स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. चेतक प्रति उपपत्ती, प्रयत्न व प्रमाद उपपत्ती एडवर्ड थॉर्नडाईक यांनी मांडलेल्या या उपपत्तीनुसार प्राणी किंवा व्यक्ती विशिष्ट उद्दीपकाला प्रतिसाद देताना विविध प्रयत्न करतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत होतात, याला साधक अभिसंधान म्हणतात. खालील दिलेल्या विधानामध्ये साधक अभिसंधानाविषयी कोणते विधान असत्य आहे? तर साधक अभिसंधानासंदर्भामध्ये कोणते विधान असत्य आहे? तर फोर्थ नंबरचा पर्याय आपला करेक्ट आहे. साधक अभिसंधान उपपत्ती हल या मानसशास्त्रज्ञाने मांडलेले आहे. साधक अभिसंधान ही उपपत्ती ही अध्ययनाची एक पद्धत आहे जिथे वर्तन आणि त्याचे परिणाम यांच्यातील सहसंबंधाद्वारे अध्ययन घडते. जर एखाद्या कृतीनंतर सकारात्मक परिणाम मिळाला तर ती कृती भविष्यात पुन्हा करण्याची शक्यता वाढते आणि जर नकारात्मक परिणाम मिळाला तर ती क्रिया करण्याची शक्यता कमी होते. याला साधक अभिसंधान असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, बांदुरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्तीद्वारे अनुकरण अनेक बाबीवर अवलंबून असते असे मत मांडले. प्रयोज्य अनुकरण करणारा बालकाच्या दृष्टीने त्याचे अनुकरण करावयाचे आहे ती व्यक्ती सामाजिकदृष्ट्या कितपत प्रतिष्ठित आहे यावर त्याचे अनुकरण अवलंबून असते. हे खालीलपैकी कोणत्या बाबी अंतर्गत आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, एक नंबरचा पर्याय आपला करेक्ट आन्सर आहे, आदर्शाची चेतकीय गुणवत्ता. स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. अल्बर्ट बांदुरा यांचे सामाजिक अध्ययन उपपत्तीनुसार अनुकरण अनेक बाबीवर अवलंबून असते. अनुकरण करणाऱ्या बालकाच्या दृष्टीने ज्या व्यक्तीचे अनुकरण करायचे आहे ती व्यक्ती सामाजिकदृष्ट्या किती प्रतिष्ठित आहे यावर त्याचे अनुकरण अवलंबून असते. हे आदर्शाचे चेतकीय गुणवत्ता या बाबी अंतर्गत आढळतात. अभ्यास संक्रमणावर आधारित प्रश्न आहे. तर बघा, या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, प्रशिक्षण परिस्थिती आणि परीक्षण परिस्थिती या दोघांमध्ये जर काही सन्मान.